नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar तालुक्यातून एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज हाती येते. पुरंदर तालुक्यातील पुरंदर किल्ल्यावर जाणाऱ्या रस्त्यावरती दरड कोसळलेली आहे. भूस्खलनामुळे या रस्त्यावरती राडारोडा दगडी ही आलेली आहेत आणि यामुळे हा रस्ता बंद झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. या बाबतीत सासवड पोलिसांशी संपर्क केला असता सासवड पोलीस प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी भूस्खलन झालेलं आहे आणि या ठिकाणी सासवड पोलिसांचं पथक दाखल झालेलं आहे. एकंदरीतच पुरंदर किल्ल्याकडे जर समजा तुम्ही जात असाल तर काळजी घ्या, या ठिकाणी रस्त्यावरती हा राडारोडा संपूर्ण पसरलेला आहे आणि या ठिकाणी जात असाल तर आत्ता आवश्यक असेल तरच जा, नाहीतर या क पुरंदर किल्ल्याच्या या रस्त्याकडे जाणं टाळा, कारण या ठिकाणी ही जी दरड कोसळलेली आहे किंवा हे जे भूस्खलन झालेलं आहे यामुळे रस्त्यावरती दगडी, राडारोडा, झाडं हे सर्व आलेलं आहे आणि हा रस्ता बंद झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. आता सासवड पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि या ठिकाणचा हा जो राडारोडा आहे तो काढण्याचं काम चालू झाल्याची प्राथमिक माहिती देखील मिळते आहे. एकंदरीतच ही जी दरड कोसळलेली आहे किंवा हे जे भूस्खलन झालेलं आहे यामुळे पुन्हा एकदा तालुक्यातील डोंगर काड्यांवरती विशेषतः पुरंदर किल्ल्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे यामध्ये चिवेवाडी असेल, कुंभ किंवा केतकवळ असेल, या भागामध्ये जे काही डोंगरावरती खोदाई काम अनधिकृतपणे बेसुमार खोदाई काम चालू आहे आणि यामुळे भूस्खलन होण्याची दाट शक्यता वर्तविली जात होती. पर्यावरण तज्ज्ञांकडून देखील हा मुद्दा उपस्थित केला जात होता. आजच्या या दरड कोसळण्याने किंवा ह्या भूस्खलनाने पुन्हा एकदा या पुरंदर किल्ल्याच्या आजूबाजूच्या डोंगर परिसरामध्ये केली जाणारी अनधिकृत खोदाई किंवा मुरुमासाठी, बांधकामासाठी, प्लॉटिंगसाठी हे जे काही खोदाई काम केलं जाते ते ऐरणीवर हा मुद्दा आलेला आहे. पर्यावरण तज्ज्ञांनी वारंवार या बाबतीत शंका उपस्थित केलेली आहे, वारंवार प्रशासनाला या बाबतीत दाद मागितली आहे, परंतु प्रशासनाचा याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केला जातोय असं देखील सामाजिक संघटना आणि पर्यावरण तज्ज्ञांचं मत आहे. तुर्तास या बाबतीत आता प्रशासनाने लवकर दखल घ्यावी आणि हा जो राडारोडा आहे हा लवकरात लवकर काढून हा रस्ता मोकळा केला जावा अशी नागरिकांकडून मागणी आहे. एकंदरीतच पोलीस सासवड पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत, जर तुमचं महत्त्वाचं काही काम असेल तरच पुरंदर किल्ल्याकडे जा, नाहीतर या रस्त्याने प्रवास करणं तुर्तास टाळा. धन्यवाद.